नमस्कार मंडळी, यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज बरेच दिवसांनी चाललो आहे चिंबोऱ्यांना. आज पहिला चिंबोरा बी पकडेल, नंतर मच्छी असली तर मच्छी बी पकडेल. पण का पाऊस भरपूर भरलेला आहे आणि पाऊस चालूच आहे, पाऊस का बंद नाही झालेला आहे. तर चला मंडळी, तयारी करतो चिंबोऱ्यांना आणि तुम्ही बी चला आमच्यासोबत चिंबोऱ्यांना. तर चला मंडळी, आपण निघूया चिंबोऱ्यांना, बघू काय भेटेल ते. आज जे बी भेटेल ते तुम्हाला मी दाखवेल. चिंबोऱ्या किती भेटतात, मच्छी किती भेटते. आता तयारी करतो. तर चला मंडळी, काय भेटेल ते तुम्हाला दाखवतो. ओके. तर मंडळी, पाऊस एवढा आहे की शूट करायला भेटणार नाही आज, की आज भरपूर पाऊस आहे आणि कंटिन्यू चालू आहे. तर जे बी तुम्हाला मच्छी आणि खेकडे जे भेटेल ते तुम्हाला नक्की दाखवेल, किती भेटले काय भेटले ते.
आज भरपूर दिवसांनी आलो ना आपण,
आज भरपूर दिवसांनी आलेलो आहे आणि पाऊस दोन तीन दिवस कंटिन्यू चालू आहे, म्हणून बघू काय भेटते ते ते तुम्हाला डायरेक्ट दाखवेल मी जे बी भेटलेलं.
आणि त्यामुळे पाणी पण जरा साफ झालंय ना.
आणि पाणी बी जरा साफ झालेलं आहे. काय एक दोन वाटे खेकडे भेटतील ते तुम्हाला मी नक्की दाखवेल. तर चला मंडील मंडळी, काय भेटल्यानंतर तुम्हाला मी दाखवतो. ओके. तर मंडळी बघू शकता, आज मच्छी बी मस्त भेटलेली आहे.
म्हणजे आज जाळी पण टाकलेली का?
हो, आणि मच्छी आज खाण्यापुरतं बी मस्त भेटलेले आहे आणि थोडी विकण्यापुरतं बी भेटलेली आहे मच्छी. तर तुम्ही बघू शकता, आज फर्स्ट टाइम अशी मच्छी भेटलेली आहे आणि खेकडे बी भेटलेले आहेत. तुम्ही बघू शकता, हे बघा, ही मच्छी भेटलेली आहे आजची.
एवढीच मच्छी आहे का?
आणि त्याच्यावरती हे बघा, आज कामच फिट झालेलं आहे मस्तपैकी.
ही मोठी मच्छी आहे ना?
हे बघा, हे बो बोई बघा कसे भेटले ते बघा, एकदम मस्त भेटलेले आहेत आणि भारी भेटलेले आहेत बघा, ब्रँडेड भेटलेत बघा.
ही वरस आहे आणि हे बोय आहेत. तर हे बोय आज,
हे हे बोयला काय बोलतात?
हे बोय म्हणजे ते डोलच डोलच बोलतात ना, तर तसे ही जात लय मोठी होते.
हा हा. हे बोयचे का?
हा, एक किलो, दोन किलो, तीन किलो, चार किलो अशी साईज होती. म्हणजे ही साईज आहे, ही बी बोयच आहे, पण ही जात मोठी होते जास्ती.
हम्म हम्म. हम्म.
तर ही बघा भेटलेले आहे. तर आज आज हे याचं मस्तपैकी कालवण आणि फ्राय करणार, आज खाणार जीवाला आणि हे विकणार.
किती पीस आहेत ते? सहा पीस आहेत का?
आणि याच्यामध्ये तुम्हाला तर माहिती आहे वरस खायला सरस, हिला बी आज फ्राय करणार. तर मंडळी बघू शकता मस्त आज काम फिट झालेलं आहे,
म्हणजे धमाळ झाले आज.
आज धमालच झालेले आहे. हे खायला ठेवणार आणि आता विकायला.
म्हणजे मोठे मोठे साईडला करणार का ते?
आणि हां हां आणि त्यात तुम्हाला दाखवतो, हे बघा खेकडे बी मस्त भेटलेले आहेत. हे बघा, हे मीडियम साईजचे एवढे भेटलेत.
हम्म.
हे बघा, ही मोठी कुर्ली आहे पण पिटकी आहे म्हणून तिला वेगळी ठेवलेली आहे बारीक खेकड्यामध्ये.
हम्म. हम्म.
आणि ही मोठी खेकडे बघा आज काय भेटले ते बघू शकता. हे बघा, हे बघा मस्त अंड्यावालेच भेटलेले आहेत कुर्ले.
मस्त मस्त भरपूर भेटलेत ना?
हे बघा मस्त साईज बी सगळी मोठीच भेटली.
म्हणजे किती डझन असणार हे?
हे बघा दोन अडीच डझन खेकडे भेटलेत, पण हा मस्त भारी भेटलेले आहेत, बघू शकता तुम्ही.
मोठेवाले का?
ही बघा कुर्लीची साईज बघा, ही बघा
ही मोठी आहे ना?
मोठी साईज एकदम. बघा मस्त भेटलेत आज. बरेच दिवसाने आलेलो, सात आठ दिवस गणपती गेल्यापासून आलो नव्हतो.
म्हणजे देव देवाची कृपा आहे आपल्यावरती.
देवाची म्हणजे बोलते ना, कोळी बांधवांना तुमचा आशीर्वाद आहे आमच्यावर, म्हणून असंच असून द्या आणि तुमचं प्रेम आमच्यासाठी लय महत्त्वाचं आहे. तर मंडळी चला आता आजचा ब्लॉग इथं संपूया, उद्या परत पुन्हा भेटूया नवीन ब्लॉग तर हे बघा आता उ उजडलेलं आहे.
भरपूर टाइम पण झालाय ना?
तर चला मंडळी भेटू उद्या.